खरं तर मी माझं भाग्य समजतो, स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेबांच्या स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेबांच्या बरोबर मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. नुसतंच आमदार म्हणून काम करण्याची संधी नाही, पण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून ते काम करत असताना, मी काँग्रेस पक्षामध्ये असताना त्या काळात आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या निवडणुकीला सामोरं जात होतो, वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यात जात होतो. विशेष करून त्यांची आणि खासदार छत्रपती शाहू महाराजांची मैत्री ही अगदी सर्वश्रुत आहे. आणि अशी मैत्री होती की अगदी म्हणजे त्याला कुठे शेवटपर्यंत एकमेकांच्याकडनं कधी विश्वासाला तडा गेला नाही. आणि म्हणून एक पी एन साहेबांच्या बद्दल अगदी आम्हाला एक आगळं आणि वेगळं प्रेम होतं, आगळी आणि वेगळी आपुलकी होती. दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीये. एक साहेबांची काम करण्याची पद्धत वेगळी होती की आम्ही हे मला इथे आवर्जून मुद्दा म्हणून सांगितलं पाहिजे, एक शब्दाला जागणारा नेता म्हणून पी एन साहेबांच्याकडे बघितलं जायचं असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. जे काम होत असेल तर होय म्हणून सांगायचं, जे काम होत नसेल तर नाही म्हणून सांगायचं. ही दमक फक्त पी एन साहेबांच्याकडे होती. आज आम्ही इथं बसणारे चेतन राजकीय व्यासपीठावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एवढं सोपं नाही बाबा, हे काम एखादा कार्यकर्ता घेऊन आलं की हे होत नाही म्हणून सांगणं एवढं आपल्याला सोपं नाही, पण ही दमक फक्त पी एन साहेबांच्या मध्ये होती. आणि म्हणून एक प्रचंड या कामाच्या जोरावर या जिल्ह्यामध्ये एक प्रचंड लोकसंग्रह, दांडगा लोकसंग्रह जमवणारा एक नेता म्हणून पी एन साहेबांच्याकडे तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहत होतो. आज दुर्दैवानं ते आपल्यामध्ये नाही आहे. खरं तर असं स्वप्नात पण आलं नव्हतं की ते आपल्यातून एवढ्या लवकर निघून जातील. पण आता एक मराठीमध्ये म्हण आहे, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. आणि म्हणून पी एन साहेबांना त्या ठिकाणी जावं लागलं, ते आज आपल्या इथे नाही आहे. पण निश्चित स्वरूपात आज ते जरी नसले तरी आज त्यांच्या पश्चात आज विधानसभेची निवडणूक पहिली होते. राहुल भैया तुमच्या सर्वांच्या समोर त्यांच्याच कार्याचा वारसा, त्यांच्याच विचारांचा वारसा घेऊन आज पुढे तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी मागताय. मी आपल्याला विश्वास देईन, ज्या पद्धतीने राहुल भैया जिल्हा परिषद अध्यक्ष असताना किंवा आम्ही जवळून त्यांना एक कार्यकर्ता म्हणून पी एन साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत बघत आलेलो आहे, त्यावेळेला आम्ही नेहमी चळवळीने काम करणारा कार्यकर्ता, प्रामाणिकपणे प्रश्नांची जाणून घेऊन प्रश्न ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणारा कार्यकर्ता, एक युवा वर्गाचं संघटन चांगल्या पद्धतीने करणारा कार्यकर्ता म्हणून आज आम्ही राहुल भैयांच्याकडे आजपर्यंत बघत आलेलो आहे. मला विश्वास आहे. या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी आवाहन करेन, विनंती करेन की उद्याच्या काल कालखंडामध्ये ज्याला ते आपल्या या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व म्हणून करत पुढे जातील, आमदार म्हणून निवडून येतील, ते आपल्या कुठल्याही आपल्या अपेक्षा भंग करणार नाही. किंबहुना पी एन साहेबांच्या पुढे एक पाऊल काम करण्यामध्ये राखील ही ग्वाही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देऊ इच्छितो. पी एन साहेबांनी या करवीर मतदारसंघामध्ये विकास कामांचा एक प्रचंड मोठा असा डोंगर उभा केला. गावोगावी विकास कामं केली, खेडोपाड्यात अगदी वाडी वस्तीवर त्यांनी अगदी विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. आज त्याच विकास कामांच्या जोरावर आज आपल्याला राहुल भैयांना पुढे साथ द्यायची आहे. या करवीर तालुक्यामध्ये अनेक लोक म्हणतात सहानुभूतीची लाट आहे. मी तर म्हणेन राहुल भैया, सहानुभूतीची लाट तर आहेच आहे, पण या सहानुभूतीच्या लाटेवर विकास कामांची लाट देखील आहे असं म्हणलं तर काय ते चुकीचं ठरू नये. म्हणून भविष्य काळामध्ये आपल्याला अनेक विकास कामांनी पी एन साहेबांच्या माध्यमातून चालू झालेली होते. त्यांचं स्वप्न होतं, अनेक अपूर्ण असे स्वप्न होते, ते पूर्ण करण्याची आपल्याला जबाबदारी ते राहुल भैयांच्यावर या ठिकाणी द्यायची आहे. अनेक विकास कामं करत असताना सगळ्यात ज्याचा उल्लेख मगाशी राहुलनी केला की धामणी प्रकल्प सारखा हा मोठा प्रकल्प त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण आज परत हा प्रकल्प पूर्ण केला, हे आपल्याला सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज या कोऱ्यात पन्हाळा तालुक्यात देखील आज अनेक प्रश्न आहेत. इथं अगदी वाड्या वस्त्या विखुरलेला हा सगळा परिसर आहे. या ठिकाणी मगाशी चेतनने देखील सांगितलं की अगदी तरुणांना रोजगार देखील मिळवून देण्याची आवश्यकता आहे. आज अनेक ठिकाणी इथले तरुण आज शहरामध्ये जात आहेत, वेगवेगळ्या परिसरामध्ये जात आहेत आणि हातावरचं पोट प्रत्येकाचं आहे आणि तिथं काम करण्याचा प्रयत्न करतायत. आज कुठेतरी अशा परिसरामध्ये देखील एखादा मोठा प्रकल्प जर आला तर त्या ठिकाणी इथल्या तरुणांना रोजगार मिळेल. मला विश्वास आहे की राहुल भैयांच्या एक अभ्यासू वृत्तीमुळे एक अभ्यासू चेहरा आहे. शेवटी काम करत असताना चेतन नरके असतील, राहुल पाटील असतील, हे उच्च शिक्षित मंडळी आहे. शेवटी राजकारणामध्ये आता काम करत असताना आपल्याला देखील शिक्षण देखील आपल्याला तितकंच महत्वाचं आहे, अनुभव महत्वाचा आहे. परदेशात शिकलेले आहेत ते, परदेशात शिकत शिक्षण घेत असताना त्याचा आपल्याला फायदा हा इथल्या सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, कष्टकरी, दीन दलित या घटकाला पोहोचला पाहिजे. आणि या अनुभवाच्या जोरावर, त्यांच्या शिक्षणाच्या जोरावर निश्चित स्वरूपात या सर्व घटकांना न्याय दिल्याशिवाय राहुल पाटील गप्प बसणार नाहीत, हा विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांच्या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर वन कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह ही पी एन साहेबांची काम करण्याची चेतन पद्धतच होती. आम्ही आणि आम्ही देखील अनुभवलेला. म्हणजे साहेबांच्याकडे असं कधी नाही की एखादा फोन केला आणि त्याला कुठं तर त्या प्रश्नाला कुठं हे त्या प्रश्न निकाली निघाला नाही, असं कधीच नाही. आणि मला विश्वास आहे, मी मध्ये एक दोनदा राहुलला देखील एक फोन केले होते एका कामासाठी, किरकोळ काम होती, पण त्याला तातडीने राहुलने ते फोन त्या ठिकाणी ते माझं काम ऐकलं आणि लगेच त्या समोरच्या माणसाला फोन करून मला परत दोन तासांनी फोन राहुलने केला की राजे हे काम मार्गी लागलेलं आहे, मी एक काम सांगितलेलं आहे. हाच वारसा पी एन साहेबांचा राहुल पाटलांच्या मध्ये आहे मित्रांनो.
आणि म्हणून अशा एका उमद्या नेतृत्वाला, एका तरुण नेतृत्वाला, होतकरू नेतृत्वाला आज करवीरच्या जनतेची गरज आहे आणि करवीरच्या जनतेला न्याय देण्यासाठी आपल्याला राहुल पाटलांना त्या ठिकाणी विधानसभेत पाठवायचा आहे. एवढा प्रत्येकाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आज लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही काय केलं म्हणजे ना, लोकसभा निवडणुकीमध्ये मी करवीरच्या जनतेचे कृतज्ञता व्यक्त करतो राहुल या ठिकाणी, चेतन मी कृतज्ञता व्यक्त करतो जाहीरपणे छत्रपती शाहू महाराजांच्या वतीनं. आज साईच्या साई मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं मताधिक्य जर कुठल्या मतदारसंघाने दिलं असेल तर ते तुम्ही मंडळींनी दिलेलं आहे, सत्तर हजाराचं मताधिक्य. आणि हे मताधिक्य मिळवण्यामध्ये पी एन साहेबांचा सिंहाचा पी एन साहेबांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक आवाहन करेन, भविष्य काळामध्ये खासदार आणि आमदार जर एका विचाराचे असतील तर आपल्याला विकास कामं आपल्या भागामध्ये पोहोचवण्यासाठी हे फार सोपं राहणार आहे. आमदार आणि खासदार जर एकत्र काम करत राहतील तर निश्चित स्वरूपात याचा फायदा आपल्याला विकास कामं वाड्या वस्त्यांच्या मध्ये गावोगावी देण्यामध्ये फायदा होत होईल, हे मला या ठिकाणी आवर्जूनपणे सांगितलं पाहिजे. आज काय चाललंय समोरच्यात ना, इथं आज भगिनी फार नाही आहे तिथं उपस्थित, तरी देखील लाडकी बहिणीच्या जोरावर आज सगळं त्यांचं भांडवल करायचं सुरू आहे. आमचा या योजनेला काय आमचा विरोध असायचं कारण नाही, पण राजकारण डोळ्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज ही योजना या ठिकाणी तुम्ही आणण्याचा प्रयत्न केला. अडीच वर्षापूर्वी या या राज्यामध्ये सत्ता पालट झालं, त्याला कधी लाडकी बहिणीचा या आमच्या भगिनींचा कधी तुम्हाला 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 आठवलं नाही. तुम्हाला फक्त लोकसभा निवडणूक झाल्या, लोकसभेचा निकाल तुम्ही बघितला, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या. तुम्हाला लक्षात आलं की आपलं धुराचं काही खरं नाही आणि म्हणून तुम्ही फक्त दोन महिने निवडणुकीला राहिले आणि लाडकी बहिणीसारखी योजना त्या ठिकाणी आणली. पण लाडकी बहिणीची योजना आणताना काय केलं, त्या ठिकाणी एक रुपये देता आणि वेगळ्या माध्यमातून दोन रुपये घेतल्यासारखे करता, कारण महागाई एवढी वाढत निघालेली आहे, प्रचंड अशी महागाई आहे. आणि अशा स्वरूपामध्ये तुम्ही फक्त एक आव आणण्याचा प्रयत्न करता. मला निश्चित विश्वास आहे की या आमच्या भगिनी कुठल्याही परिस्थितीत या आमिषाला बळी पडणार नाही, पण आमच्या करवीरच्या रणरागिणी ताराराणी या सगळ्या राहुल भैयांच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास जरी या निमित्तानं व्यक्त केला तर तो काही चुकीचा ठरू नये. आज काय चेतन होते, काही कोल्हापुरातले नेते मंडळी काय बोलतायत, काय भाषण करतायत, आम्ही फोटो काढतो, दुसरे दुसऱ्या आमच्या भगिनी म्हणतायत, दम देतायत. अरे हे कोल्हापूर आहे मित्रांनो, हे शाहू महाराजांचं कोल्हापूर आहे. इथं कोणाला दम देऊन कोणाला दम देऊन आणि असं काय दम जाती करून मतं मिळत नाही. इथं आपल्याला उमेदवार संयमी पाहिजे, नम्रता असणारा पाहिजे, लोकांना लोकांच्या कामासाठी सदैव उपलब्ध असणारा पाहिजे आणि तो उमेदवार आपल्याला आज राहुल भैयांच्या रूपाने आज आपल्याला मिळालेला आहे. मी आपला अधिक वेळ या ठिकाणी घेत नाही. उद्याची वीस तारीख महत्वाची आहे. उद्याच्या करवीरचा निकाल घेत असताना आपण डोळ्यात तेल घालून राहिलं पाहिजे आणि या परिसरातून जास्तीत जास्त मताधिक्य हे राहुल भैयांना देऊन पन्हाळा तालुका मताधिक्य देण्यामध्ये करवीरच्या पेक्षा पुढे राहिला पाहिजे ही विनंती आणि आवाहन या निमित्तानं आपल्याला करतो. एवढाच विश्वास देईन की राहुल भैयांच्या पाठीशी खासदार छत्रपती शाहू महाराज अगदी वडिलांच्या प्रमाणे उभा राहतील. त्यांना कुठल्याही कामामध्ये कुठल्याही आम्ही कमी पडू देणार नाही. मी एक मोठा भाऊ म्हणून राहुल भैयांच्या पाठीशी आम्ही सर्वजण चेतन बितन आणि उपस्थित राजू आमचे सगळीजण व्यासपीठावरचे राहुल भैयांच्या उद्याच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू एवढी ग्वाही देतो. तुम्ही त्यांना काम करण्याची संधी द्या,ते संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच पुन्हा एकदा बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.